गोळा कडवलेला आहे, तयार झालेलं तूप आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय धन्वंतरे. ही आमची गोदा आहे. अं, गोमातेचं काढलेलं दूध आहे. अं, दही लावण्यासाठी टाकणार आहोत, तर त्याचे विशेष महत्त्व असतं. आता आपण याच्यामध्ये अं, विरजण आहे, विरजण टाकलं.
ठीक आहे.
दही घुसळण्यासाठी हा लाकडाचा रवी घेतलेला आहे. हे आपण लोणी काढलेलं आहे, मऊपणा आलेला आहे, याला पाणी टाकलेलं आहे. आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत. आणि साधारणतः एक किलो तूप बनवायला ॲव्हरेजली तीस ते बत्तीस लिटर दूध लागतं. तुळशीपत्र टाकायचे, अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल आहेत. दोन पाच मिनिटामध्ये कडवले जाणार. कडवलेलं आहे, तयार झालेलं तूप आहे. शंभर टक्के शुद्ध देशी गाईचे वैदिक तूप पाचशे एम एलसाठी पंधराशे रुपये किंमत आहे आणि एक किलोसाठी तीन हजार रुपये किलो.
ओके. आणि खाली पत्ता तुमचा?
हां, आरोग्यधाम, करंजी बुद्रुक, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर.
Nine seven six three two five seven nine one zero. WhatsApp पण आहे आणि कॉलिंगचा पण नंबर आहे.
अच्छा.